मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेची अपडेट बघूया, पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. इकडे कला ही कला आणि रजनी ह्या दोघी मिळून सामानाच्या यादीची लिस्ट करत असतात, किराणा सामानाची यादीची लिस्ट करत असतात. तर सर्व काही सामान लिहून झाल्याच्या नंतर रजनी म्हणत असते, अगं कडधान्य अवश्य लिही, कारण आबाला कडधान्य आठवड्यातून एकदा तरी हवंच असतं. आणि आणि अद्वैतसाठी कॉफीसुद्धा लिही. तर लगेच कला म्हणत असते, हो मी ती आधीच लिहिली. तर लगेच रजनी म्हणत असते, अरे वा, म्हणजे नवऱ्यासाठी नवऱ्याला जे लागतं ते आधीच लिहिलं. तर रजनी म्हणत असते, अगं बाई, नवऱ्याच्या आवडीनिवडी चांगल्याच रश लक्षात आहेत आणि आधीच लिहिलं की. तर लगेच लाजूनच कला म्हणत असते कला म्हणते असे, अहो रजनी मॅडम तसं नाही आहे, तुम्हाला रवा आवडतं ना इडली, तर इडलीचा रवा मी सुद्धा आधी लिहिला बघा वाटलंच तर. तर तिथे नैना ही मोबाईलवरती मोबाईलवरती बघत बसलेली असते. तर नैनाला त्या दोघीची मस्करी बघून खूपच राग आलेला असतो. तर लगेच रजनी म्हणू लागते, अगं तू तू स्वतःच्या माणसाची काळजी एवढ्या मनाप्रमाणे घेतेस ना काळजी एवढ्या, तर मला ते बघून खूपच बरं वाटतं. आणि माणस मा स्वतःच्या माणसाची काळजी मनापासून घेतेत ना, त्याचं मला खूपच कौतुक वाटत आहे. आणि त्या दोघीचे नैना बोलणे ऐकत असते आणि सर्व काही लक्ष मात्र मोबाईलवरती असते. तर लगेच म्हणत असते, कला माझ्यासाठी ब्राऊन राईस लिही, कारण मी आजपासून पांढरा भात खाणार नाही आहे, तर त्यासाठी मला ब्राऊन राईसच हवे. तर लगेच रजनी म्हणत असते, अगं बाई तो कोकणात मिळतो तोच ना तांदूळ, अगं रघुच्या शेतामध्ये असतो तो, रघुला आपण जर सांगितलं ना तर रघु घेऊन येईल आणि किराणा दुकानातून कशाला आणायचा. आणि नैनासाठी फळंसुद्धा लिही, कारण या अवस्थेमध्ये फळं खाणं खूप मस्त असतात. तर लगेच नैना म्हणत असते, कला मी माझ्या मेकअपच्या सामानाची यादी तयार करून ठेवली आहे, माझ्या रूममध्ये जाताना तीसुद्धा घेऊन जा आणि उगाच चेक करत बसू नको, तुला त्यामधलं काही कळणार नाही. हे ऐकून रजनीला नैनाचा मात्र खूप राग येत असतो आणि ते चेक करू नको कारण ते सर्व काही ब्रँडेड वस्तू आहेत, असं त्या वस्तू पूर्णपणे ब्रँडेड आहे आणि तुला कळणार नाही, आणि जा आणि त्या आणि जा आणि त्या माणसाकडे ती लिस्ट देऊन दे, ती घरी आणून मला सर्व सामान देतील. आणि त्या माणसांना सांग की मी ज्या वस्तू लिहिल्या, ज्या ब्रँडेड वस्तू आहेत त्याच मला हव्यात, मला उगाच दुसऱ्या हलक्या वस्तू किंवा मेकअपच्या विषयी मला कॉम्प्रोमाइज नको आहे, मला ब्रँडेडच वस्तू हव्या आहेत. तर लगेच रजनी ही क नैनाकडे बघतच राहत असते. तर कला मनाशीच विचार करत असते, ताईच्या लग्नाला एक महिनाही नाही झाला आणि ताईचं वागणं काय आहे आणि ताईच्या डिमांडसुद्धा किती आहेत, असं म्हणतच कला ही मनाशीच विचार करत असते आणि नाराज रजनी म्हणत असते, बघू दे कला यादीमध्ये काय काय राहिलं. तर रजनी यादी चेक करत असते आणि म्हणत असते, अगं बाई बघता बघता यादी तर खूपच मोठी झाली, एवढं सामान तुला आणता येईल का? आणि तुला तर तिकडून येताना भाजीपालासुद्धा आणायला म्हणत असते, अहो रजनी मॅडम मला या सर्वांची सवय आहे त्यामुळे. आणि हो रजनी म्हणत असते, आणि हो रिक्षाने जा म्हणजे पटकन जाशील. तर लगेच कला म्हणत असते, हो मी आत्ताच जाते कारण आता तेवढी गर्दी नसते, त्यामुळे मी आत्ताच लगेच नैना परत म्हणत असते, अगं कला माझ्यासाठी निलगिरीचं तेलसुद्धा आण, कारण माझं खूप डोकं दुखते ना आणि अशा अवस्थेमध्ये गोळ्या घेणं योग्य नाही ना, त्यामुळे मी निलगिरीचं तेल सांगत आहे. तर इकडे संगीता ही पापडच्या दुकानामध्ये पापड विकण्यासाठी रोडने पैदलच चालत जात असते. तेवढ्यातच तिथे रोहिणीची गाडी येते आणि रोहिणीला संगीता दिसते. तर लगेच रोहिणी ही गाडी थांबवते आणि संगीताजवळ उतरते आणि म्हणत असते, अहो मिसेस खरे तुम्ही कुठे चाललात आणि हे काय एवढ्या मोठ्या थैल्या आणि थैल्यामध्ये आहे तरी काय? तर लगेच रोहिणी ही त्या थैल्यामध्ये चेक करते तर त्याच्यामध्ये पापड असतात. तर म्हणत असते, अरे वा, म्हणजे तुम्ही पापड विकण्याचा बिझनेस चालू केला तर. आणि तिकडे दिनकर खणे खरे एवढ्या उन्हातानात मिसळ पाव विकतायत आणि तुम्ही इकडे पापड विकतायत, तर काय वेळ आली तुमच्यावर? माझी जर ऑफर तुम्ही मान्य केली असती तर ही वेळ आलीच नसती. तर लगेच रोहिणी म्हणत असते, तुमच्या नैनाचं जर लग्न माझ्या राहुलशी करून दिलं नसतं तुम्ही तर या कर्जातून मुक्त असतात आणि आता आयुष्यपैकी आयुष्य जगला असतात, पण तुम्ही माझी ऑफर मान्यच केली नाही. तर लगेच संगीता ही रोहिणीला काहीच बोलत नाही आणि म्हणत असते, आत्याबाई मला खरंच खूप कामे आहेत. तर लगेच रोहिणी म्हणत असते, अहो मिसेस खरे थांबा की माझी ऑफर आहे तुम्हाला. तर लगेच संगीता म्हणत असते, नको आत्याबाई आता हे सर्व काही नकोय, असं म्हणतच परत संगीता निघते. तर लगेच रोहिणी म्हणत असते, तुम्हाला तर माझं बोलणं ऐकावंच लागेल, कारण मी कोण आहे, तुमच्या मुलीची सासू आहे, त्यामुळे तुम्हाला तर माझं बोलणं ऐकावंच लागेल. तर लगेच संगीता म्हणत असते, प्लीज आत्याबाई माझ्या मुलीला कोणत्याही प्रकारचा त्रास करून करू नका. तर लगेच रोहिणी म्हणत असते, मी तुमच्या मुलीला कोणत्याही प्रकारचा त्रास नाही करणार, पण पण तुमच्या या पापडासाठी माझ्याकडे एक ऑफर आहे. माझ्या मैत्रिणीला मी ऑफर ती पापडं ऑर्डर करण्यासाठी सांगणार आहे, पण त्याची क्वालिटी चांगली असायला हवी. तर लगेच संगीता म्हणू लागते, अहो तुम्हाला जसे पापड हवेत ना मी तसेच बनवून देईल आणि क्वालिटी वगैरे तर मला संपूर्णपणे मी पूर्णपणे त्याची पण काळजी घेईन आणि तुम्हाला जसे पापड हवेत ना तसेच मी. तर हे ऐकून संगीता तर खूपच खुश झालेली असते. तर रोहिणी म्हणत असते, मी तुम्हाला कळवते आणि गाडीत बसून तिथून निघून. तर इकडे कला ही सर्व काही सामान घेऊन घरी जात असते. तर ती रिक्षा शोधत असते. तर इकडे दिनकर इकडे हमालीचे काम करत असतो. तर रिक्षाने जात असताना कलाचं लक्ष अचानकपणे दिनकरकडे जातं. तर कला कला मात्र खूपच हैराण होते आणि कला म्हणत असते, बाबा हे काय करतायत? तर लगेच दिनकरच्या फोनवरती कला ही फोन करते आणि म्हणत असते, बाबा तुम्ही कुठे आहात? तर लगेच दिनकर म्हणत असतो, अगं कला बोल बेटा, तुझा फोन किती दिवसाने आला आणि मी इकडे आपल्या मिसळच्या स्टॉलवरतीच आहे, असं खोटं बोलतो. तर लगेच कला ही रिक्षाच्या खाली उतरते आणि लगेच बोलत असताना फोनवरती दिनकर जवळ जाते आणि मग आणि दिनकर म्हणत असतो, पण कला खरंच तुझी खूप आठवण येत आहे आणि तुझा आवाज का तसा येत आहे आणि खरंच काही सर्व काही ठीक आहे ना तिकडे? तर लगेच कला म्हणत असते, बाबा काहीच ठीक नाही, असं म्हणतच कला ही दिनकर जवळ जाते. तर लगेच दिनकरचं लक्ष हे कलाकडे जातं आणि दिनकर तर एकदमच गप्प बसतो आणि कला तर खूपच रडायला लागते आणि म्हणत असते, बाबा हे काय करताय तुम्ही?
कला म्हणत असते, बाबा तुमच्या वयाचा तरी विचार करा, तुम्ही हे काय काम करतायत? आणि असं म्हणतच कलाही खूप रडू लागते आणि म्हणत असते, बाबा आत्ताच्या आत्ता माझ्यासोबत घरी चला. दिनकर हा बोलण्याचा खूप प्रयत्न करत असतो, पण कला मात्र काहीच ऐकून घेण्या घ्यायला तयार नसते आणि म्हणत असते, बाबा मला तुम मला तुम्हाला माझी शपथ आहे, ही गाडी ठेवून माझ्यासोबत घरी चला. असं म्हणतच कला ही दिनकरला घेऊन घरी जाते आणि कलाही त्या माणसाला म्हणत असते, ही गाडी तुम्हाला जिथे घेऊन जायची तिथे घेऊन जा जा पण मी माझ्या बाबाला घरी घेऊन जात आहे. असं म्हणतच लगेच कला ही दिनकरला गाडीमध्ये ॲटोमध्ये बसवते आणि लगेच घरी घेऊन जाते. तर इकडे नैना ही खाली आलेली असते आणि जोरजोरात कलाला आवाज देत असते आणि म्हणत असते, कला मला खूप भूक लागली, मला फळं कापून दे. तर लगेच तिथे रजनी येते आणि रजनी म्हणत असते, काय गो एवढं जोरजोरात का आवाज देते, अजून कला आलीच नाही. तर हे ऐकून नैना खूप वैतागते आणि म्हणत असते, मी सांगितलं होतं तिला पटकन ये घरी म्हणून, आणि या अवस्थेमध्ये मला भूकसुद्धा सहन होत, आधीच माझं खूप डोकं दुखत आहे, तिला म्हटलं होतं भटकत बसू नकोस म्हणून. तर लगेच रजनी म्हणत असते, अगं तुला फळच कापून हवेत ना, मग मी देते. तर लगेच रजनी म्हणत असते, अगं मग तुला जेवण द्यायचं का, जेवणही तयारच आहे, तुला जेवण देऊ का आणून? तर लगेच नैना म्हणत असते, काय आहे जेवायला? तर लगेच रजनी म्हणत असते, अगं भात, भाजी, फुलके आणि कोशिंबीर. असं हे ऐकून लगेच नैना म्हणत असते, मला नाही आवडत हे असं जेवायला, मला त्यासाठीच मी विनो आणाय सांगितला होता, मला फ्रूटसोबत विनो खायचं होतं, पण ही कलाही अजून आलीच नाही, कुठे भटकते काय माहिती. तर परत रजनी म्हणत असते, अगं तू जेवून घे, कारण आपण नेहमी तर हेच जेवण जेवतो ना. तर लगेच नैनाही उठते आणि रजनीला म्हणत असते, हो पण मला हे जेवण नाही आवडत, तुम्ही हेच जेवण करत असाल पण मला नाही आवडत. या कलाला येळेवर घरी येता येत नाही का, येऊ द्या तिला घरी, मग तिला बघतेच. आणि मी प्रेग्नंट असल्यामुळे मला भूक सुद्धा सहन होत नाही आणि माझं डोकंसुद्धा खूप दुखत आहे आणि त्यामुळेच मी तिला निलगिरीचे तेलसुद्धा आणायला सांगितलं होतं. तर इकडे कला ही तिच्या बाबाला घेऊन घरी आलेली असते, संगीतासुद्धा तिथेच बसलेली असते. तर तेवढ्यातच संगीता ही दिनकरला आणि कलाला बघून खूपच घाबरते आणि म्हणत असते, अहो काय झालं तुम्हाला आणि तुमचा चेहरा असा का दिसतोय आणि कला हे तुला कुठे दिसलेत? तर लगेच कला म्हणत असते, बाबा मला मालगाडी भरताना बाजारामध्ये दिसले. तर लगेच संगीताही खाली बघते. तर ल स कला म्हणत असते, आई तू माझ्याकडे बघ आणि हे सर्व काही तुला माहिती होतं का? आणि आई तू सुद्धा मला काही सांगितलं नाही. असं रडतच कलाही कलाही दिनकरला आणि संगीताला विचारत असते आणि म्हणत असते, तुमच्यासाठी मी एवढी परकी झाले का? तर लगेच संगीता म्हणत असते, अगं कला तसं काही नाही, तुला सांगायचं पण नाही, पण तसं काही नाही, अगं तुला माहितीच आहे उन्हामुळे कोणीही मिसळ पावच्या स्टॉलवर कोणी एक गिराईक येत नाही आणि लक्ष्मी भंडार तर खूप दिवसापासून बंदच आहे, मग कर्जाचे हप्तेसुद्धा थकले होते, त्यामुळे हे यांनी हे काम तर लगेच कला म्हणत असते, अगं आई पण बाबाच्या वयाचा तरी विचार करायचा. आणि लगेच कला ही दिनकरला म्हणत असते, अहो बाबा तुमचं वय तरी बघा. तर लगेच दिनकर म्हणत असतो, अगं कला या म्हाताऱ्याला कोण काम देणार, म्हणून हे मला काम करावं लागेल आणि कर्जाचे हप्ते हे फेडावेच लागणार. तर लगेच संगीता म्हणत असते, अगं मागं दोन हप्ते कर्जाचे थकले होते, त्यामुळे त्यांनी तुझी गाडी आणि त्यामुळे त्या बँकवाल्याने तुझी गाडीसुद्धा ओढून नेली आणि ह्या जर हप्ता भरला नाही तर मिसळपावचं स्टॉलसुद्धा ते ओढून नेतील. हे ऐकून कला मात्र तर कला ही खूपच रडत असते आणि कला ही तिच्या आई वडिलांकडे बघत असते. तर इकडे इकडे नैना ही खूपच आरडाओरडा करत असते. तर लगेच रजनी म्हणत असते, काय गं एवढा आरडाओरडा कशाला करतेस, तू बघितलं ना किती मोठी लिस्ट होती आणि तिला त्यामध्ये फळे आणि भाजीपालासुद्धा आणायच्या होत्या बिचारीला. तर लगेच नैना म्हणत असते, प्लीज काकी बिचारी वगैरे काही म्हणू नका, आणि ती बिचारी वगैरे काही नाही, ती फक्त मला मुद्दाम त्रास देण्यासाठी करत असते. तर सर्वच जण घरातले तिथे जमा होतात आणि नैनाला विचारत असतात काय झालं. तर नैना म्हणत असते, मी कलाला माझ्या वस्तू काही गोष्टी आणायला सांगितल्या होत्या पण ती अजून मार्केटमधून आलीच नाही. तर लगेच लगेच रोहिणी म्हणत असते, मनाशीच म्हणत असते, अरे वा ह्या दोघी बहिणी दोघी जावा आणि भविष्यातील दोघी कट्टर दुश्मन, आणि त्यासाठी मला आता काहीतरी करावंच लागेल, या मूर्ख मुलीला कलाच्या विषयी भडकवून द्यावंच लागेल. म्हणजे आणि कलाला जर एकटं पाडायचं असेल तर या मूर्ख मुलीला तिच्या बहिणीच्या विरोधात मला उभं करावंच लागेल, असं म्हणतच लगेच रोहिणी म्हणत असते. आणि लगेच रोहिणी सर्वांसोबत बोलू लागते, हो ना तिने काळजी तर घ्यायलाच हवी ना, असं तिने कशी अशी कशी जाऊ शकते ती. तर सर्वांसोबत तर लगेच रजनी म्हणत असते, अहो वंस रजनी आम्ही स्वयंपाक करूनच जेव्हा स्वयं स्वयंपाक झाला तेव्हाच कलाही बाहेर पडली आणि मी नैनाला म्हणत आहे तुम्हाला तुला जेवायला द्यायचं का. तर लगेच रोहिणी म्हणत असते, अहो पण तिने तिच्या बहिणीची काळजी घ्यायलाच हवी ना, तिची बहीण आहे तर तिने तर जास्तच काळजी घ्यायला. लगेच रो नैना म्हणत असते, मला भाजीपोळी नकोय, मला भाजीपोळी नाही आवडत. तर लगेच रोहिणी म्हणत असते, तिला नाही आवडत ना भाजीपोळी, मग तिच्या बहिणीने तिची काळजी घ्यायला हवी ना. रजनी म्हणू लागते, एका महिन्याचा किराणा भरायचा होता आणि लिस्टसुद्धा खूप मोठी होती, त्यामुळे तिला झाला असेल उशीर. नैना परत म्हणू लागते, तिला जर उशीर होणारच होता तर तिने असं कळवायला हवं होतं ना, फोन करून इन्फॉर्म करायला हवं होतं ना, मी जे घरात आहे तेच गपचूपपणे खाल्लं असतं. तर लगेच आबा म्हणत असतात, नैना जे घरात आहे ते गपचूपपणे खा आणि कला आल्याच्या नंतर तुला जे काही हवंय ते बनवून देईल. लगेच रोहिणी म्हणू लागते, रोहिणी ही आबाला म्हणू लागते, प्लीज डॅड तुम्ही कलाची बाजू नका घेऊ, नैना जी म्हणते ते बरोबर आहे, तिला जर उशीर होत असेल तर तिने कळवायला नको का. तर लगेच सरोजही म्हणू लाग सरोज म्हणू लागते की हो, जबाबदारी घरची घ्यायची म्हटल्यावर पूर्णपणे जबाबदारी घ्यायची, अशी बेजबाबदार ही मुलगी मला माहिती होतं अशीच असणार म्हणून.
तर लगेच अद्वैत मनाशी म्हणत असतो, खरंच ही मिसेस ही अति आगाऊ गेली तरी कुठे? आणि आबाला तर असा आरडाओरडा बिलकुलच जमत नाही. हिच्यामुळे तर घरामध्ये खरंच किती आरडाओरडा चालू आहे. कला ही रडतच तिच्या बाबाला विचारत असते, बाबा तुम्हीच म्हणालात ना कुटुंबामध्ये सुख हे सुख हे आनंदाने मिळून मिसळून सेलिब्रेशन करायचं असतं आणि दुःख हे वाटून घ्यायचं असतं, मग तुम्ही मला हे का नाही सांगितलं? असं म्हणत कला ही खूप रडू लागते. तर लगेच इकडे अद्वैत म्हणत असतो की मी लगेच कलाला कॉल करतो. तर लगेच अद्वैत हा कलाला कॉल करण्याचा प्रयत्न करत असतो, पण कला मात्र कॉल उचलत नसते. सरोज म्हणत असतो, उचलला का कॉल? मला माहितीच होतं नाही उचलणार, कारण ही बेजबाबदारच मुलगी आहे. तर अद्वैत म्हणत असतो, खरंच आई म्हणते ते तसंच असेल का? येऊ दे तिला, मी बघतेच. तर लगेच कला ही पुढील भागामध्ये आपण असं बघणार आहोत, कला ही घरी आलेली असते. तर सरोज कलाला विचारत असते, एवढ्या वेळेस कुठे काय करत होती आणि कुठे होतीस? कला न उत्तर देताच तिथून रडतच तिथून निघून जाते. तर अद्वैत म्हणत असतो, तू याचं या प्रश्नाचं अजूनही उत्तर दिलं नाहीस, तुला येण्यासाठी उशीर का झाला? कला म्हणत असते, मला माझे मार्केटमध्ये मला माझे बाबा गाडी ओढताना मालगाडी ओढताना दिसले. तर अद्वैत म्हणत असतो, त्यांनीच खोटं बोलले ना लग्नाच्या वेळेस, त्यांच्याच कर्माची फळं आहेत, असं म्हणत तिथून निघून जातो. तर इकडे अद्वैत हा आंघोळ करत असतो. अद्वैत अद्वैत हा कलाला म्हणत असतो, माझा टॉवेल राहिला खरे, माझा टॉवेल देतेस का? तर कला ही अद्वैतला टॉवेल मात्र देत नसते, मस्ती करत असते. तर अद्वैतही जोरात टॉवेल ओढतो आणि कलासुद्धा. तर तेवढ्यातच सरोज येते आणि म्हणत असते, काय चाललं तुमचं? तर लगेच तर अद्वैत आणि कला हे दोघेजणही खूपच घाबरतात. तर तुम्हाला ही अपडेट कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडलं असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.